नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र शासन धाराशिव. मी बालाजी विक्रम देशमुख, कृषी सहाय्यक मंगरुळ, आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आपलं सगळ्यांना काल आपण ग्रामपंचायत किंवा ह्याला पीएम किसान प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेबद्दल व्हॉट्सअपला टाकलं होतं की कागद द्या बाबा, की ज्या लोकांची पीएम किसानची दोन तीन प्रकार आहेत, कुठलं केवायसी मध्ये, आधार सीडिंग आहे, लँड सीडिंग आणि इनॅक्टिव्ह असे चार प्रकार असतात. तर आजच्या परिस्थितीत आपण फिजिकल व्हेरिफिकेशन मधलं इनॅक्टिव्ह लोकांचं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये एकशे ब्याऐंशी लोक होते. एकशे ब्याऐंशी पैकी चाळीस पंचेचाळीस आपले मयत आहेत आणि चार पाच वर्षातले आणि काही लोकांचं आपलं ही आहे, अं, पगार आहेत, त्या लोकांची पण यादी बाजूला काढली. आता मयत लोकांची यादी पण काढली. मयत लोकांची एक यादी काढून आपण अं, सादर करणार आहे की जेणेकरून मयत समजा नवरा असेल तर बायकोला भेटल, बायको असेल तर नवऱ्याला भेटल, दोघं नसतील तर मुलाला भेटल, म्हणजे जेणेकरून त्या लोकांना आपलं काही ना काहीतरी होईल ह्या हिशोबानं नियोजन आहे. तर हे इनॅक्टिव्ह मधले ज्या लोकांचे पगारी बंद झालेत अशा लोकांची कम्प्लीट टोटल एकशे पंधरा लोकांची यादी. आता वारंवार दोन चार वेळा व्हॉट्सअपच्या ग्रुपला टाकले, ग्रामपंचायतला बी लावले, सगळं झाले. तर फक्त आता आपले जेवढे आले त्यांनी कागद दिलेले, तर ते बी बाकीच्यांनी अजून कागद दिलेले नाहीत. आता कागद काय काय द्यायचे तर शेतकऱ्याचा अर्ज, आपली फेरफार नक्कल, सात बारा आठ आणि पती पत्नीचा आधार कार्ड. पती पत्नीचं म्हणजे कोण लाभ घेत असेल तर ते चौकशी करण्यासाठी. तर ही अशी यादी आहे, यादी ग्रामपंचायतीला बी लावतोय. आता ह्या एकशे पंधरा लोकांनी पुढच्या आठवड्यापर्यंत कागद सादर करावे. सा एवढे कागद सादर करताना दोन प्रतीत द्यायचे. जे जे एवढे एवढे कागद सांगितलेत, फेरफार नकल, सात बारा आठ आठ, पती पत्नीचा आधार कार्ड आणि शेतकऱ्याचा अर्ज, असे दोन प्रतीत द्यायचे, जे जेणेकरून एक ऑफिसला आणि एक धाराशिवला जाईल. त्याच्या अडचणी, कारण हे तुम्ही कागद दिल्यावर आम्ही चेक करतो, व्हेरीफाय दोघांच्या नावाने असलं, एकाच्या असेल तर दुसऱ्याचं बंद करतो त्या हिशोबानं. तर लवकर आता भरपूर वेळा सांगून झाले. या एकशे पंधरा व्हॉट्सअपला टाकली यादी, एकशे पंधरा लोकांनी कागद लवकर सादर करा, नाहीतर पुढच्या आठवड्यामध्ये मी रद्द करायला देऊन टाकणार आहे. ही प्रकरणे सदर लोक इच्छुक नाहीत या हिशोबानं आपण प्रकरण रद्द करण्यासाठी देत आहोत. ग्रामपंचायत यादी लावली लावतो लावलेली आहे, अजून एकदा लावतो आणि व्हॉट्सअपला बी टाकलेली आहे. पुढच्या आठवड्यापर्यंत सगळ्यांनी आपलं क्लिअर करावे. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
चालू.